नमस्कार मंडळींनो, तो आपल्यासोबत आहेत हिरालाल ठोकळ काका. यांचं एक आयुर्वेदिक शॉप आहे. तर यांच्या शॉपमध्ये मुळव्याध आणि मूतखड्यासाठी एक जिवंत जादू केली जाते. म्हणजे तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी मुळव्याध आणि मुतखड्यावरती उपचार होतो. तर ह्याच काकांच्या शॉपमध्ये आपण आज आलेलो आहोत. तर सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया की काकांकडं मूळव्याधावरती काय उपचार आहे आणि तो उपचार कशा पद्धतीने आपल्याला घ्यावा लागतो आणि त्याला खर्च किती येतो. तर काका, आम्हाला हे सांगा की मूळव्याधासाठी आपल्याकडे काय कोर्स आहे आणि त्याचा खर्च किती येईल?
काही तीनशे रुपये खर्च येतो.
हां.
ज्याला रक्ताची धार लागलेली, आग होती, ठणक आहे, सूज आहे, अशा माणसाला तीनशे रुपये खर्च येतो.
हम्म. हां. हम्म.
शंभर टक्के त्याचं रक्त सगळं बंद होतं, आजार त्याचा क्लिअर होतो.
हम्म. हम्म.
पण जर ह्याच माणसाला जर कोंब असतील, फिशरची गाठ असेल, जागा सरकती, चिरा पडल्या, असं जर प्रकार असेल तर हेच औषध डबल घ्यावं लागतं.
हम्म. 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 हम्म.
आठ दिवसात दहा दिवसाचा कोर्स आहे, तर तो माणूस दहा दिवसात पूर्ण क्लिअर होतो.
हम्म.
असं हे आमचं मुळ्याचं औषध आहे.
कोणतं हे औषध म्हणजे आपण डबल जरी औषध घेतलं तरी आपल्याला खर्च तर सहाशे रुपयामध्ये तुमचं मुळव्याध बरं होणार.
हो, हे सहाशे रुपये येतो, बोर पूर्ण बरं होणार.
तर हे आयुर्वेदिक आहे की यात कोणतं केमिकल आहे?
नाही नाही, आयुर्वेदिक, प्युअर आयुर्वेदिक, कुठल्याही प्रकारचं त्याच्यात बाकी काही नाही, हे प्युअर आयुर्वेदिक आहे.
प्युअर. आणि आपण मूतखड्यावरती काय औषध दिलं जातं?
आता मूतखड्यावरती हे औषध आहे.
हां.
याच्यामध्ये जे पावडर असते झाडपाल्याचीच, तर याच्यात हे जवळजवळ तीन ते चार प्रकारची पावडर असते, ही मिक्स केलेली असते.
हम्म. हां. हां. हां.
ही पावडर दोन ग्लास पाणी टाकून एक पुडी सोडायची असती आणि ती उकळायची.
हां. हां. हां.
तर ती एक ग्लास राहील इतकं पाणी आटवायचे गॅसवर आणि ते फडक्याने गाळायचे आणि ते स्वतः फेकून द्यायचं आहे.
हां. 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 हां.
ते पाणी गार होऊ द्यायचे आणि नंतर ते गार झाल्यानंतर प्यायचे आणि झोपायचे.
हां. हां.
कारण ह्या पेशंटला हे औषध घ्यायच्या वेळेला दुपारी तीन वाजेपर्यंत किती वेळा जेवण करू द्या, तीनच्या पुढं जेवण करायचं नाही आहे, रात्रीचं जेवण करायचं नाही आणि फक्त एक पुडी दोन ग्लास पाणी टाकून उकळायची आणि ती एक ग्लास राहील इतकं आटल्यावर ती फडक्याने गाळायची आणि ती गार होऊ द्यायची, कोमट होऊ द्यायची आणि मग प्यायची आणि झोपायचे.
हां. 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 हं. हां. हां.
असा प्रयोग करायचा आहे. आणि ही पुडी चौथ्या दिवशी सकाळी बारी साधं पाणी घ्यायचं आहे हंड्यातलं, त्यात टाकून द्यायचे, हलवायचं आणि पिऊन घ्यायचं.
हं. हां. हं.
आणि नंतर त्यांनी दोन चार दिवसांनी सोनोग्राफी करायची, शंभर टक्के खडा गेलेला असेल.
तर हा कोर्स किती दिवस करायचा आहे?
असा फक्त जर चार एम एम पाच एम एम असेल तर हे चार दिवसाचा कोर्स आहे,
हां. याला खर्च किती साधारणतः?
तीनशे रुपये.
आणि चार एम एम पाच एम एम पेक्षा जर मोठा असेल?
मोठा असेल दहा एम एम बारा एम एम तर औषध हेच, पण डबल करावं लागतो, सहाशे रुपये खर्च येतो,
हां. हां. म्हणजे सहाशे रुपये खर्च. बारा एम एम पर्यंतचा खडा शंभर टक्के.
शंभर टक्के जातो.
मग हे पण आयुर्वेदिकच पूर्ण.
आयुर्वेदिक, संपूर्ण आयुर्वेदिक.
आणि अजून तुम्ही कोणत्या आजारांवरती उपचार करता?
हे आता आपल्या पायाच्या टाचा दुखत असेल, शुगर असेल, त्याच्यावरती हे हे पळस असतं, पळस, हे पळसाची फुलं आहे, हे पळसाची फुलं त्या आजारावर चालतात.
हां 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 हां
म्हणजे टाच दुखत असेल तर त्या टाचाला ते रात्री फुलं भिजायला टाकायचे आणि सकाळी वेळी चहाच्या गाळणीने गाळायचे, ते फुलं फेकून द्यायचे, ते पाणी पिवळं होईल, ते पाणी प्यायचे आणि आपल्या आपल्या उद्योगाला लागायचे.
हां हां हं, हां.
असं दोन चार दिवसात जर केलं तर त्याच्या टाचा दुखतात त्या बंद होतात, साखर कमी होते, असं काही हे चालतं.
साधारणतः आपण हे औषध उपचार किती वर्षापासून देता लोकांना?
त्याला जवळजवळ वीस वर्ष होऊन गेले त्याला.
वीस वर्षापासून करता आपण.
हो, आम्ही हे करतो.
आणि हे औषध सर्व तुम्ही जमा करता की कसं काय?
नाही, आता हे जे मिळतं ते आम्ही जमा करतो. आता ही पळसाची फुलं आहेत ते मी स्वतः जमा केलेली आहे.
हां हां
आणि अर्थात बुवा काही मजूर लावून बाबा त्या भागामध्ये आहे तर हे ठाकर येते लोक, त्यांना गोळा करायला लागतो, त्यांना पैसे देतो आणि ते भरून आणतो.
हां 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 हं, हं, हां हं, हां
आणि तर दुसरं हे एक औषध आहे. ही औषध असे, ही पावडर, ही पावडर झाडपाल्याची जी, ही एक दही किंवा ताक त्याच्यामध्ये थोडे दोन चमचे टाकून कालवायचे, ज्याचे केस गेलेले त्या केस परत त्या माणसाला उगवतात या पावडरने, त्या माणसाचे केस परत उगवतात.
हां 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 या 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 हां हां.
म्हणजे हे पण औषध त्याच्यावर चालतं. आणि हे दुसरं आहे,
आणि हे जे आपण छोट्या छोट्या गोळ्या आहेत हे कशासाठी आहे?
हां, हे फक्त ज्याच्या शरीरात चरबीच्या गाठी आहेत, म्हणजे पाठीला, मणक्याला, म्हणजे नळल्याला याला गाठी आहेत, त्या गाठीसाठी हा एक महिन्याचा कोर्स आहे.
हां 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 हां
तर हे म्हणजे एक महिन्याचा कोर्स आहे, सहाशे रुपयाचा खर्च आहे.
हां
पण एक महिन्यामध्ये त्या पेशंटच्या त्या गाठी शंभर टक्के गायब होतात.
हं, हां
आता हे गायब होतात म्हणजे हे दहा दिवसात त्या पेशंटला माहीत पडतं का आपल्या गाठी जाणार आहेत का नाही.
हं, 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 हं,
ते कसे माहीत पडते? त्या अगोदरचं काही दुखत नाही, पण दहा दिवसानंतर रोज सकाळच्या सहा आणि संध्याकाळी सहा गोळ्या घ्याव्या लागतात. तर ह्या बारा गोळ्या रोजच्या लागतात. दहा दिवसामध्ये त्याच्या गाठी दुखायला लागतात.
हं,
दुखायला लागलं म्हणजे समजून घ्यायचं का आपल्या गाठी विरघळायला लागल्या.
हं, हं,
आणि एका महिन्याचा पूर्ण कोर्स झाल्यावर ते शंभर टक्के त्या गाठी विरघळून जातात.
हं. मग हा एकच महिन्याचा कोर्स आहे का परत?
एकच एकच महिन्याचा
आणि याचे याच्यासाठी साधारणतः खर्च किती?
सहाशे रुपये.
म्हणजे आपल्याकडं मूळ व्याजाला पण सहाशे रुपये खर्च, मुतखड्याला पण सहाशे रुपये खर्च आणि हे चरबीच्या गाठीसाठी पण सहाशे रुपये.
हो, सहाशे रुपये खर्च. आणि अजिबात नाही, कारण आम्ही गरोदर बाई असू दे द्यायची, त्याच्यापासून काही तकलीफ नाही.
याच्यापासून काही साईड इफेक्ट? हां हां. आणि हे जे पावडर आहे, हां, याला किती खर्च येतो?
ही केसाची म्हणजे केस याला काय नाही, दोनशे रुपये, जे दोनशे रुपये मिळाले चिकाट झाले.
हां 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 हं, हां
कारण ही पावडर दही किंवा ताक त्याच्यामध्ये वाटीत कालवायची आणि झोपायच्या वेळेला तिथं केस गेले त्या जागेवर लावायचे.
हां हां हां
ते आठ दहा दिवसामध्ये तिथं ते केस यायला सुरुवात होते, तिथे केस पण उगवतात.
हां बरं बरं. हां.
असे औषध आहे.
आणि तुम्ही आता जे सांगितलं तर याच्यावरती रिझल्ट बा साधारणतः किती टक्के, शंभर टक्के मिळू शकतो बा एखाद्या पेशंटला रिझल्ट येत नाही असं, म्हणजे मग तुमच्या आत्तापर्यंतच्या अनुभवानुसार?
हा बरोबर आहे. आता आमच्या याच्या अनुभवाप्रमाणे जवळजवळ तसं तर शंभर टक्के गॅरंटीच, पण जर याला पथ्य असते, दारू प्यायची नाही, म्हणजे मांसाहार करायचा नाही, कारण हे असे पथ्य आहेत याला.
हां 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 हां
जर एखाद्याने दारू प्याला, कुठं ते म्हणजे मांसाहार केला तर त्या पेशंटला गुण येणार नाही.
हां हां हां
त्यांनी पथ्य पाळलंच पाहिजे, कारण हा नियम म्हणजे पथ्यसुद्धा याचं औषधच आहे.
हां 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 बरोबर.
आता हे हे जे आम्ही जे औषध देतो आपण, हे मुळ्या द्यायचं मुळ्याचं, ह्या तीन गोळ्या दाताखाली फोडून चावून खायच्या, त्याच्यावरून एक ग्लास दही किंवा ताक प्यायचे.
हां हां हम्म,
पण हेच जर त्या बाईची डिलिव्हरी झालेली असेल तर त्या बाळाला सर्दी होऊ नये किंवा काय तकलीफ होऊ नये म्हणून आम्ही त्यांना ते दही किंवा ताक घ्यायला सांगत नाही.
हम्म, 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 हम्म,
मग त्यांना ह्याने काय होतं का जे एका कोर्समध्ये नीट व्हायच्या ऐवजी त्या पेशंटला हे डबल कोर्स लागतो, पण त्या बाळाला तकलीफ होऊ नये म्हणून आम्ही त्यांना हे करतो.
हम्म, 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 हम्म. बरं, आता हे जे आपलं दुकान जे आहे ते कुठं आहे याचा जरा पत्ता सांगा ना आम्हाला.
हो, इथंच आहे कामरगाव, आपल्या कामरगाव
कामगाव.
हां
आणि इथं व्ही एस सी म्हणजे इथं कमान आहे, आमच्या कामाक्षा देवीची कमान आहे, त्या कमानीला हे खेटून आहे, म्हणजे नगरच तालुका आहे,
हां हां. तालुका कोणता याला?
नगर तालुका.
हां
ना तालुका नगर आहे, जिल्हा नगरच आहे, म्हणजे आता अहिल्यानगर झालं एवढं.
हां.
म्हणजे आमच्या देवीकडे जाताना पहिलंच गेट, गेटवर हायवे रोडला.
तर मित्रांनो, नगर पुणे हायवेवरती आपल्याला एक कामरगाव गाव लागतं. तर ह्या कामरगावच्या आतमध्ये आपण प्रवेश करताना एक वेस लागते, ह्या वेशीच्या शेजारी काकांचं हे आयुर्वेदिक एक शॉप आहे. तर या ठिकाणी आपण येऊन काकांना एक वेळ अवश्य भेट द्या आणि स्क्रीनवरती मी तुम्हाला काकांचा नंबर पण देत आहे. तर तुम्ही जर यायच्या आधी काकांना जर फोन करून आलात तर काकांची तुमची शंभर टक्के गाठ भेट होईल आणि तुम्हाला ज्या व्याधी आहेत त्यातून तुमची मुक्तता होण्यासाठी एक सहाशे रुपये खर्च आहे फक्त इकडं. तर काकांनी तर आपल्याला शंभर टक्के गॅरंटी दिलेली आहे आणि जो पथ्य पाळणार नाही त्याला गुण येण्याची गॅरंटी नाही. तर आपण जर कधी या रस्त्याने जात असाल किंवा आपल्याला एखाद्या व्याधीने जर व्याप व्याधलेला असेल तर आपण ह्या काकांना एक वेळ अवश्य भेट द्या. तर मित्रांनो, लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.